काय रे, कुठं गेला चार पाच दिवस?
बोल. अरे मी आहे का पुण्याला गेलो होतो.
हा, पुण्याला काय आला?
हा, अरे मग लहानी मेवणी नाही का, तिच्या आहे ना पत्रिका द्यायच्या होत्या, त्याच्यामुळे गेलो होतो.
हा, बर.
पण तुला असं गंमत सांगतो, तिथं माझा मित्र भेटला लहानपणीचा लंगोटी यार.
हा,
एका ताटामध्ये खायचो, एका डबड्यामध्ये जायचो.
बर.
हा, अरे लई जिगरी.
हा.
असं आता तर नाही तसं, आता वेगळं झालेलं आहे सगळं.
हम्म.
मित्रच मित्राचा घात करतो, पण महा लई जिगरी मित्र होता तो.
हा.
पुण्याला लई दिवसापासून गेला, आम्ही गावात राहायचो, पावायला जायचो, हे करायचो ते करायचो. मग एवढ्या दिवसाची आमची गाठ भेट झाली.
हम्म.
मग तो काय असा येऊन देतोय मला इकडं.
बर.
अर्थ नाही का, डायरेक्ट मटणच आणलं ना बोकड्याचं.
मटण काय? अरे वा,
हा, अरे मटण नाही, मटण आणलं. परत ते जेवण झाल्यावर कोल्ड ड्रिंक आणली, थम्सअप. हा, मग अरे लय सोय झाली.
काय सोय झाली होती तुझी मग. हा.
पण मी पुण्याला गेलो, पण तिथं विषय काय झाला माहितीये का, हे या वड्या खोल्या होत्या बारकाल्या, आठ बाय आठची खोली, त्याच्यातच त्याचं किचन.
हा. त्या वाड्या. हा. हा.
मग मी गेलो तिथं, मी विचार केला, ला हे दोघं नवरा बायको इथं आठ बाय आठ मध्ये एक पलंग आहे, एकच पलंग त्यांच्या घरामध्ये आणि एकच बेडरूम, किचन एकच, सगळं एकत्र.
हम्म.
मग गेलो, ते जेवण झालं बा पोरायचं, पोरांना ज्यांनी घेतलं का, मग जेवण झालं, पोरांना जेवण झालं.
हम्म. हम्म.
मी म्हणलो, पोरं लगेच झोपले खाटावर. आयला मी म्हणलो आता आपली तर पंचायत झाली बाबा, आता ह्यो मित्र कसा आहे, आता याला पहिल्यापासून आपण काही म्हणत नाही.
हा.
त्यांनी काय केलं माहितीये का, मग जेवण झालं, मी हात बीत धुतले, त्यांनी जे त्याची पोरं धरली दोन्ही कोण दोन नवरा बायकोनी डायरेक्ट खाटाखाली.
हम्म. खाटाखाली.
हा, पंगला खाली, पंगल खाली.
हा.
हा हा, लय डेंजर मित्र होता माझा तो.
पलंगा खाली का रे?
मग काय केलं माहितीये का त्यांनी नंतर, माझं जेवण झालं, मी म्हणलो आता बरं झालं भाऊ, आपल्याला बेड भेटला झोपायला, आपण खेड्यातले येडे, आपण कावा खाटावर झोपले माणसं, तेव्हा बेड आणि ती गादी का अशी दाबली का अशी उडायची.
हा. हम्म. हा.
त्याच्यामुळे मी आज झोपलो. पण मग मी झोपलो, ते म्हणे तू जेवण कर, तुला लांब जायचं उद्या.
हम्म.
म्हणलो बरोबर, शेवगाव तिथून लय लांब आहे आपलं, परत विमानं नाही टायमाच्या टायमाला, हा लालपरीने यावं लागत आपल्या.
हम्म.
अरे मग ते विषय काय झालं माहितीये का, ते दोघा नवरा बायको झालं जेवण, जेवण झालं का, त्यांनी काय केलं असं माहिती का मला उद्या सकाळी यावासाठी.
हम्म. काय केलं?
हा, अरे त्यांचं जेवण झालं, त्यांनी काय केलं, मग हे हातपाय धरले आणि मला खाटाखाली घातलं.
खाटाखाली घातलं?
अरे सारे रात उंदर येड्यावानी करीत होते मला.
काय ते कायला गेला शंभर तुझ्या.
आला काय सांगू आता, मित्र आहे, मित्र असल्यावर आपल्याला बोलताना येत जास्त असं असतं. बा त्याच्यामुळे सांगतो लग्न फिग्न करू नको.
हम्म.
हो, जाऊ का?